Hello friends, welcome to my channel woman in wonderland. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर चंपाषष्ठी आहे आणि बऱ्याच ठिकाणी वांग्याचं भरीत बनवलं जातं. तर आज आपण बनवणार आहे वांग्याचं भरीत. तर बऱ्याच ठिकाणी वांग्याच्या भरीतला वेगळी पण नावं असतील, मला काही आयडिया नाही, पण आमच्याकडे वांग्याचं भरीत बोललं जातं आणि वांग्याचे भरपूर प्रकार आहेत. तर याच्यामध्ये मी काळे तीन मोठे वांगे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेत, पुसलेत. बरेच जण काही पांढरे वांगे पण वापरतात, कोणी हिरवे वांगे वापरतं. तरी मी इथे तीन मोठे काळे वांगे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर मी इथे घेतलेले आहेत टोमॅटो, कांदा आणि इथे घेतलेली आहे कांद्याची पात. तर कोणी टाकतं तर कोणी टाकत नाही. तर ही जी आहे कांद्याची पात मी स्वच्छ धुवून आणि अशी बारीक चिरून घेतली आहे आणि दोन मोठे कांदे घेतले होते. त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे मी दाण्याचा कूट, नंतर वाटाणे घेतलेले आहेत आणि नंतर शेंगदाणे. तर इथे वाटाणे तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा स्किप केले तरी चालतील. त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे मी लसूण, काही मिरच्या, दोन प्रकारच्या मिरच्या आहेत, तिखट पण आहेत आणि साध्या पण आहेत. त्याच्यानंतर जे कोथिंबीरचे देठ असतात ते घेतलेले आहेत मी, त्याने छान चव येते. आता आपण सुरुवात करूया की वांग्याचं भरीत कसं करायचं आहे. तर आता इथे वांगं घ्यायचं आहे. मी तुम्हाला बोललेच होते की ते धुवून आणि पुसून घेतलेत. तर आपल्याला इथे वांगे भाजायचे, तर त्याच्या आधी आपल्याला इथे तेल लावून घ्यायचे. तर देठाला थोडासा हात लावून आणि त्याच्यानंतर असं सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचे वांग्यांना, जेणेकरून आपण जे वांगे भाजू त्याच्यावरची जी स्किन आहे म्हणजे त्याच्यावरचं जे आवरण आहे ते बरोबर एका साईडला बाजूला निघेल आणि आपल्याला ते वांगे व्यवस्थित स्वच्छ करता येतील. तर अशा प्रकारे मी तिन्ही वांग्यांना तेल लावून घेते. तर बरेच जण काही काही जण जे आहेत आधी वांग्यांना असं टोचे मारून घेतात आणि नंतर मग तेल लावतात. तसं केलं तरी चालेल, कारण की तशा केल्याने वांगे आतमध्येपर्यंत शिजतात किंवा असं जरी प्रोसेस केली तरी चालते. तर इथे तुम्ही बघू शकता मी तिन्ही वांग्यांना तेल लावून ठेवलेलं आहे. आता इथे वांग्यांना तेल लावून झाल्यानंतर आपल्याला हे गॅसवरती भाजायचे. तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर पण ठेवू शकता किंवा तुमच्याकडे अशी रिंग असेल तर त्यानुसार पण तुम्ही इथे वांगे भाजून घेऊ शकता. तर गावाकडे शक्यतो चूल असते, काही काही जण चुलीवरती भाजतात, तर त्याची एक वेगळीच चव असते. तर शहरात काही ऑप्शन नसतो, त्याच्यामुळे आपण गॅसवर भाजतो. तर गॅसवर असं एक जाळी ठेवायची आणि अशा प्रकारे हे असं वांगं भाजून घ्यायचे. जर तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर ठेवून पण भाजू शकता. तर मी तुम्हाला दोन्ही पद्धत दाखवून देते. एका साईडला मी असं जाळी ठेवून वांगं भाजून घेते सगळ्या बाजूने.
आणि दुसरीकडे मी असंच गॅसवरती ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता असं दोन्ही पद्धतीने तुम्ही गॅसवर भाजू शकता. तर अशा प्रकारे मी तिन्ही वांगी आता भाजून घेते तेल लावून. थोडा वेळ लागतो पण तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करून घेऊया. तर इथे मी लसूण, मिरची आणि कोथिंबीरचे देठ घेतले होते. तर हे आता तिन्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छान असं बारीक दळून घेते. याने पण छान चव येते. मिरची ऑप्शनल आहे, पण तुम्हाला जर मिरची टाकायची नसेल तर तुम्ही फक्त मसाला ॲड करू शकता. पण मिरची लसूण दळून जर तुम्ही टाकलं तर आपल्या भरीतला जी टेस्ट येईल ती तुम्हाला नक्की आवडेल. तर अशा प्रकारे मी इथे बारीक दळून घेतलेलं आहे. तर आता मी हे साईडला ठेवून देते. आणि जे तीन वांगे भाजलेले होते ते आपले गार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि वरती तेल लावल्यामुळे त्याची जी साल आहे ती म्हणजे जे आवरण आहे ते आपल्याला व्यवस्थित काढता येईल. त्याच्यामुळे वरती तेल लावून सगळ्या बाजूने आपण छान भाजून घेतलं होतं. आता त्याच्यानंतर मी वरचं जे आवरण आहे ते काढून घेते. तर तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने निघतंय तेल लावल्यामुळे. तर अशाच प्रकारे तुम्ही बनवत असाल किंवा ज्यांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी मी हे व्यवस्थित डीपमध्ये सांगितलेलं आहे सगळी प्रोसेस करून. तर तुम्ही बघू शकता पूर्ण वांग्याची जी साल आहे ती पूर्ण निघून जाते. आणि वांगे घेताना शक्यतो तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचे, किडके नसावे, फ्रेश वांगे घ्यायचेत बघून. तर आता हे सगळ्या तिन्ही वांग्यांचे मी साल काढून घेते. तर तुम्ही बघू शकता मी तिन्ही वांग्यांची साल काढून घेतली आहे, त्याचं जे आवरण होतं ते पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. आता तुम्हाला दोन्ही प्रोसेस दाखवते की इथे वांगे कसे बारीक करायचे. तर तुमच्याकडे खलबत्ता मुसळी असेलच, तर त्याच्यामध्ये तुम्ही वांगं टाकायचे आणि एकदम हलक्या हाताने तुम्ही असं प्रेस करायचे. तर ही पण एक प्रोसेस आहे, याने पण पटकन वांगं आपल्याला बारीक करता येतं. किंवा मग एखादी प्लेट घ्यायची किंवा एखादी मोठी डिश घ्यायची आहे, त्याच्यामध्ये वांगं ठेवायचं आहे आणि आपल्याकडे फोर्क स्पून असतो त्याने असं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जी प्रोसेस सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथे मी तीन वांगे घेतले होते, तर ते मी बारीक करून घेते किंवा असं स्मॅश म्हणतात तर ते करून घेते आणि साईडला ठेवून देते. तर आता आपण बघूया पुढची कृती. तर इथे मी तेल तापत ठेवलं होतं आणि याच्यामध्येच मी जिरं, मोहरी आणि शेंगदाणे टाकले आणि ते छान परतले गेलेत. त्याच्यामध्येच मी आता इथे टाकणार आहे हिरवे वाटाणे. तर हे ऑप्शनल बोलली होती मी तुम्हाला, जर आवडत असतील तर टाका, स्किप केले तरी चालतील, पण वाटाण्यामुळे पण छान टेस्ट येते भरीताला. काही ठिकाणी टाकले जातात तर काही ठिकाणी टाकत नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यानंतर मी इथे टाकणार आहे हिरवी मिरची, लसूण आणि जे आपण कोथिंबीरचे देठ जे बारीक केले होते ते याच्यामध्ये टाकते. तर हे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट पाहिजे, किती मीडियम पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे टाकायचे. आणि हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे.
आता तेलामध्ये मिरची परतल्यानंतर आपण जे दोन मोठे कांदे घेतले होते बारीक चिरलेले, तर ते याच्यामध्ये टाकायचे आणि छान त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता बऱ्याच जणांना माहिती नसेल किंवा असेल तर कांदे परतत असताना आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकतो, कारण की जेणेकरून ते लवकर शिजतात आणि त्याचा कलर पण छान लवकर येतो. तर मी इथे मीठ टाकून परत एकदा मिक्स करून घेते आणि ते छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे. आता मीठ टाकल्यानंतर हे मिक्स करून घेते मी थोडं आणि हे मिक्स झाल्यानंतर मी आता याच्यावरती झाकण ठेवते, जेणेकरून आपले जे कांदे आहेत ते लवकर परतले जातील. आता हे दोन मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता कांदे छान परतले गेलेले आहेत. ते परत एकदा मिक्स करून घेते मी. आता हे मिक्स करून झाल्यानंतर मी टोमॅटो पण घेतले होते. तर हे टोमॅटो काही जण टाकतात तर काही जण टाकत नाही, तर हे तुमच्या आवडीनुसार आहे टोमॅटो. तर मी इथे टोमॅटो टाकलेला आहे, एक मोठा बारीक चिरलेला होता आणि त्याच्याबरोबरच कांद्याची पात पण टाकलेली आहे आणि हे पण छान असं परतून घ्यायचे, मिक्स करायचे. टोमॅटो तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण मी मला आवडतो टोमॅटो म्हणून मी टाकलेला आहे. आणि कांद्याची पात टाकल्यामुळे पण आपलं जे वांग्याचं भरीत आहे ते त्याला पण छान टेस्ट येणार आहे. तर काही भागामध्ये कांद्याची पात टाकली जाते तर काही ठिकाणी नाही. जर जे टाकत नसतील त्यांनी नक्की ट्राय करा, खूप छान चव येते. आता याच्यावरती मी झाकण ठेवते दोन मिनटं आणि परत एकदा काढून घेते आणि तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी परतून झालेला आहे. तर हे झाकण ठेवल्यामुळे त्याला छान अशी वाफ बसली आणि मस्त शिजलेलं आहे ते. मी आता हे परत एकदा मिक्स करून घेते. तर मस्त कलरफुल आपले कांदे दिसतात ते, हिरवी कांद्याची पात, टोमॅटो. आता त्याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकते हळद. आता हा जो आहे हा खानदेशी मसाला आहे, काळा मसाला बोलला जातो त्याला, त्याच्यामध्येच गरम मसाला येतो आणि इथे लाल मसाला टाकलेला आहे. जर तुमच्याकडे असे मसाले नसतील तर तुम्ही इथे लाल तिखट किंवा लाल मसाला आणि गरम मसाला तुम्ही इथे टाकू शकता. पण आमच्याकडे जो काळा मसाला बनवला जातो त्याच्यामध्ये ऑलरेडी गरम मसाला असतो, त्याच्यामुळे मी इथे गरम मसाला टाकलेला नाही आहे. आता आपण याच्यामध्ये जे वांगे बारीक करून घेतले होते ते याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी मसाले पण वापरले होते आणि मिरची पण वापरली होती. जर तुम्ही मिरची वापरत नसाल तर इथे तुम्ही मसाल्याचं जी क्वांटिटी आहे ते तुम्ही एक चम्मच किंवा दोन चम्मच वाढवू शकता. पण इथे मी दोन्ही वापरले, मसाला पण आणि मिरची पण. आता हे मिक्स झाल्यानंतर मी परत एकदा झाकण ठेवले पाच मिनटं आणि पाच मिनटानंतर मी हे झाकण काढते. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त कलरफुल आपलं वांग्याचं भरीत दिसते. तर हे छान असं मिक्स करून घेते.
तर खूप सोपी पद्धत आहे. आता त्याच्यानंतर मी इथे दाण्याचा कूट टाकते. तर हा पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर ऑप्शनल आहे, तुम्ही याच्यामध्ये जाड पण बनवू शकता दाण्याचा कूट. तर मी इथे थोडा बारीक केला होता. आणि तसंच इथे खूप सारी अशी कोथिंबीर बारीक चिरलेली मी ती धुवून घेतली होती आणि इथे बारीक चिरून टाकलेली आहे. तर हे पण आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा झाकण ठेवायचं आहे. झाकण काढल्यानंतर जर आपल्याला वाटलं की मीठ कमी आहे तर परत एकदा मीठ टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जे आहे एकदम सोप्या पद्धतीचं वांग्याचं भरीत. तर व्हिडिओ मोठा झाला आहे पण तुम्हाला सगळं डीपमध्ये दाखवलं आहे मी. तर दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि परत एकदा काढायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मीठ टाकलं होतं ते त्याच्यामध्ये विरघळून जाईल आणि छान त्याला चव येईल. तर अशा प्रकारे आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा आणि जर चॅनलसाठी न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.